सोलापूरच्या शांत पहाटेवर आयकर विभागाच्या तुफानी कारवाईने शहराच्या अंगावर अचानक शिरशिरी आणली. सराफ व्यापारी, रिअल इस्टेट व्यावसायिक, कायदा क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती आपटे, गांधी, शहा यांच्यासह नऊ जणांवर उतरलेली धाड ही फक्त तपासणी नव्हे, तर शहराच्या आर्थिक रक्तवाहिन्यांचा खोलवर घेतलेला एक्सरे होती. आणि या यादीतील सर्वात चर्चेचं नाव ठरलं विधी कक्षातील ॲडव्होकेट उमेश मराठे. कायदा क्षेत्रात काटेकोरता, अभ्यासपूर्ण भूमिका आणि आर्थिक व्यवहारांमध्ये स्वच्छता यासाठी ओळखला जाणारा हा नामांकित विधिज्ञ तपासणीच्या रडारवर आल्याने शहरातील वर्तुळात नवीनच खळबळ निर्माण झाली. त्यांचं नाव समोर येणं म्हणजे या धाडीची व्याप्ती व्यापाऱ्यांपुरती मर्यादित नसून बौद्धिक नेतृत्व आणि कायदेशीर सल्लागारांच्या स्तरावरही पोहोचली असल्याचं प्रतीक ठरतं. पन्नासहून अधिक अधिकारी, पस्तीसपेक्षा जास्त वाहने, परराज्यातील पथक, सशस्त्र पोलिसांचा तगडा बंदोबस्त या संपूर्ण मोहिमेने शहरावर एका क्षणात शांततेची राख पसरवली. माध्यमांना थेट विलग करणं, मोबाईल जप्तीचे इशारे, दुकानांबाहेर उभे केलेले अडथळे या सगळ्यांमुळे तपासणीचे स्वरूप अधिक गूढ, अधिक तीक्ष्ण बनलं. आणि शहरभर चर्चा एकच, या चमकणाऱ्या व्यवसाय विश्वाच्या सावल्यांमध्ये नेमकं लपलेलं काय? ही कारवाई आर्थिक अनियमिततेच्या शोधासाठी आहे की शहरातील शक्ती केंद्रांना दिलेली एक थेट इशारा घंटा? हा प्रश्न अधिक खोल आहे. सोलापूरच्या सुवर्ण व्यवहारातील चमक जितकी झगझगीत, तितक्याच त्यांच्या लांब सावल्या. सराफ गल्लीचे सोनं असो किंवा रिअल इस्टेटच्या फायली आणि आता तर विधिज्ञांच्या कक्षातील कागदपत्र, सगळीकडेच अनधिकृतची शक्यता पायात काट्यासारखी अडकलेली. ही धाड सोलापूरच्या सोन्याची नव्हे, ही सोलापूरच्या नैतिकतेच्या चरित्रपत्राची तपासणी आहे. शहर निर्णायक वळणावर उभं आहे. ही कारवाई तात्पुरता धक्का आहे की दीर्घकालीन बदलाची सुरुवात, हे काळ ठरवेल. पण सत्ता, सोनं, सावली आणि कायदा या चौघांच्या मधोमध सत्याचा शोध ही प्रक्रिया आहे, निष्कर्ष नव्हे. याचे वृत्तांकन केले आहे लेखक संजय घोलप यांनी.